कथित जमीन खरेदी व्यवहार प्रकरणातली ही मोठी अपडेट आहे. मुद्रांक शुल्क विभागाचे अधिकारी गुन्हा दाखल करण्यासाठी आल्याचं समजतंय. बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होणार अशी ही माहिती समोर येते आहे. आताची महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. मुद्रांक शुल्क विभागाचे अधिकारी आहेत ते गुन्हा दाखल करण्यासाठी आलेले आहेत. नेमकी काय तपासातून माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल. आपण बघू शकतो याच घोटाळ्यासंदर्भात parthpawar यांचं नाव समोर आलेलं आहे आणि त्यामुळे चौकशी दरम्यान नेमकी काय माहिती मिळते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. Pune कथित जमीन खरेदी व्यवहार प्रकरणातली ही मोठी अपडेट सध्या आपल्या समोर येते आहे. मुद्रांक शुल्क विभागाचे अधिकारी आहेत ते गुन्हा दाखल करण्यासाठी आलेले आहेत. बावधन पोलीस ठाण्यामध्ये ते पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून या संदर्भातला गुन्हा दाखल होणार अशी माहिती समोर येते. गुन्हा दाखल झाल्यानंतर नेमकं काय घडतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आपण बघू शकतो याच प्रकरणामध्ये याच प्रकरणामुळे खरं तर राजकीय वर्तुळामध्ये अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. parthpawar सोबतच ajitpawar यांचं सुद्धा नाव या घोटाळ्यामध्ये बोललं जात आहे. ajitpawar यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली जाते आणि त्याच प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. मुद्रांक शुल्क विभागाचे अधिकारी आहेत ते गुन्हा दाखल करण्यासाठी आल्याचं बघायला मिळत आहे. अमेडिया कंपनीवर आता गुन्हा दाखल होणार आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय आणि हा गुन्हा दाखल झाल्यानंतर नेमकी काय कारवाई होते किंवा चौकशीच्या माध्यमातून काय समोर येतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण बघू शकतोय.